नमस्कार, मी स्नेहलता काळे. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नवरंग या कार्यक्रमात मी आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आज आठवी माळ, रंग मोरपंखी. मी आपली आठवणी सादर करीत आहे. आठव्या दिनी आहे अष्टमी, शंकरास पती मानून केले घोर तप. आठव्या दिनी आहे अष्टमी, शंकरास पती मानून केले घोर तप. माळ फुलांची आज कमळाची, गौरीपूजनाने नष्ट होई पाप. माळ फुलांची आज कमळाची, गौरीपूजनाने नष्ट होई पाप. <clears throat> महागौरीच्या चार भुजा, अभयमुद्रा डमरू वरमुद्रा हाती. महागौरीच्या चार भुजा, अभयमुद्रा डमरू वरमुद्रा हाती. रंग मोरपंखीचे वस्त्र परिधान, प्रतीक कृष्णाचे आवडीने गाती. रंग मोरपंखीचे वस्त्र परिधान, प्रतीक कृष्णाचे आवडीने गाती. माझा हा व्हिडिओ आपणास आवडल्यास माझ्या या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.